नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता तन्वी आणि जी काही मैनावती आहे या दोघीही एकत्र झालेल्या आहे. तर त्या कसं आणि त्या आता दोघी एकत्र होऊन सायलीला तिचा भूतकाळ आठवूनच देणार नाही आहे, तर ते कसं होणार आहे हे सर्व आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. पण हा एपिसोड तुम्हाला बघायचा असेल तर आपला हा छोटासा दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघावा लागणार. तर चला सुरुवात करूया. आजच्या एपिसोडमध्ये काय होतं, अर्जुन सायली दोघेही खूप भांडत असतात. सायलीला रात्री झोप लागलेली नसते. अर्जुनने तिच्यासाठी मैनावतीची साडी आणून दिलेली असते, पण तरीही त्याचा काही फायदा झालेला नसतो, कारण सायलीला त्या मैनावतीच्या साडीमध्ये आईची ऊब जाणवतच नसते. त्याचं म्हणणं असतं की सायली मुद्दाम आता सदाशिव आणि मैनावती तिचे आईवडील आहेत हे मान्य करत नाही आहे, पण ही असं का करते हेच अर्जुनला कळत नसतं. अर्जुन म्हणत असतो की मी हिचे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आणले आणि ते पॉझिटिव्ह आहे, मग साक्षीला तिचे ते आईवडील आहे असं का वाटत नाही आहे? तर तिचं म्हणणं असतं की मला मनापासून त्यांच्या बाबतीत काहीच चांगलं फिलिंग येत नाही आहे. मी कोणाला पण माझे आईबाबा मानू शकत नाही. जेव्हा माझा स्वतःचा विश्वास बसेल ना हे माझे आईवडील आहे तेव्हाच मी त्यांना माझे आई वडील मानेल. तर अर्जुन म्हणतो तुला काय करायचं आहे ना ते कर, आता मी तुझ्यामध्ये पडणार नाही आहे. तर सा सायली म्हणते ठीक आहे, मी नक्की शोधून काढेल की माझे आईवडील कोण आहेत, हे माझे खरे आईवडील आहेत का नाही याचा शोध मी येत्या आठ दिवसामध्ये लावणारच. तर इकडे दुसरीकडे काय होतं, सचिन म्हणजेच अस्मिताचा तो नवरा आहे ना, तो त्याच्या कामानिमित्त परत दिल्लीला जायला निघालेला असतो. आणि तो निघताना आता अस्मिता खूप सॅड झालेली असते. अस्मिताला वाटत असतं की माझ्या डिलिव्हरीपर्यंत सचिन येथेच थांबावं, पण तो म्हणतो काम आहे म्हणल्यावरती मला जावंच लागेल. जावं लागेल म्हणल्यावरती मग अस्मिता म्हणते एक काम करा, तुम्हाला जायचंच आहे ना, मग तुम्हाला एअरपोर्टवरती मला सोडवायला येण्याची परमिशन द्या. ती त्याच्यासाठी हट्टच धरते, पण तिचा हट्ट कोणीही पूर्ण करत नाही. सर्वजण म्हणतात तुझे आता प्रेग्नन्सीचे हे दिवस आहे आणि तुला प्रवास करणं योग्य नाही आहे, म्हणून तिला सोबत नेण्यास ते टाळतात. सचिन सगळ्यांना सांगतो की मी जातो आणि मी लवकरच पुन्हा येणार आहे. त्यावेळी अर अर्जुनमध्ये पडतो आणि म्हणतो की तुम्ही ना आता टॅक्सीने जाऊ नका, तुम्ही टॅक्सी बुक केली असेल तर ती कॅन्सल करा, मी तुम्हाला स्वतः एअरपोर्टला सोडवायला येतो. तर सचिन म्हणतो नाही नाही मी जाईन ना, माझ्यासाठी तू एवढा त्रास कशाला करून घेतोस, तुझेही काही काम असतील. अर्जुन म्हणतो अरे माझंही काम त्याच वाटेमध्ये आहे, मग मी तुला सोडतो आणि तसेच पुढे जातो. आता अर्जुनच्या हट्टापुढे सचिनचा नाईलाज होतो आणि त्याच्यासोबत सचिन जायला तयार होतो. खरं तरी तर सचिनचा वेगळाच काहीतरी प्लॅन असतो, पण आता तो प्लॅन तो ह्यांच्यासमोर सांगू शकत नाही आणि आता काही न चालल्यामुळे अर्जुन बरोबर जाण्याची त्याची मजबुरी असते, कारण त्याला पुढे जाऊन साक्षीला भेटायचं असतं. अर्जुन आणि सचिन निघून गेल्यानंतर सर्वजण आपल्या आपल्या रूममध्येच निघून जातात. इथे आता सायली एकटीच रूममध्ये विचार करत बसलेली असते. ती म्हणत असते, काही झालं तरी मैनावती आणि सदाशिव यांचं सत्य मला शोधून काढायचं आहे, कारण ते माझे जर आईवडील असेल तर मला ते आईवडील आहे म्हणून असं का वाटत नाही. ती ठरवते आणि ती म्हणते, आता काही झालं तरी ह्यांच्या घरी आपल्याला जायलाच हवं, त्यांच्या घरी गेल्यावरच मला तिथे काहीतरी पुरावा नक्कीच सापडेल. मग अर्जुन <clears throat> जर ही गोष्ट जर कळाली ना तर अर्जुन माझ्यावरती भडकेल, म्हणून मी अर्जुनपासून हे लपवून ठेवणार. आणि अर्जुन सर जशी केसची जी काही गोष्ट असते ती ते चहूबाजूने त्या गोष्टीचा विचार करतात ना, तसाच विचार आता मला या केसमध्ये करायचा आहे. म्हणजेच मैनावती ही माझी आई आहे का नाही हे मला शोधून काढायचे. मैनावतीला गोडाचा शिरा आवडतो म्हणून ती मुद्दाम तिला तो बनवून देते आणि बाहेर खायलासुद्धा बोलवते. आता मैनावती ही डखाळलेलीच लगेच तो गोडाचा शिरा खाण्यासाठी ती रूममधून बाहेर येते. मैनावती सायली ती सायलीचा हाच प्लॅन असतो की काही झालं तरी मैनावती रूमच्या बाहेर आली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या रूममध्ये मला काहीतरी शोधाशोध करता येईल. आता मैनावती हॉलमध्ये आल्यानंतर सायली त्यांच्या रूममध्ये जाते आणि त्यांच्या रूममध्ये शोधाशोध सुरू करते. त्यावेळेस तिला लोखंडांच्या घराची चावी सापडते आणि ती रूमची चावी घेऊन ती पुन्हा तिच्या रूममध्ये निघून येते. इथे सायली वाटत असतं की मी आता ही रूमची झडती घेते हे कोणी बघितलेलं नाही आहे, पण इथं सायलीच्या प्रत्येक बारीक कृतीवरती ते प्रियाचं लक्ष असतं आणि ती तिच्या हालचालींवरती लक्ष ठेवूनच बसली असते. तिला समजतं की नक्कीच लोखंडांच्या घराची चावी आता इथे सायलीला सापडे. ती विचार करते, जर काय ती तिथे जर गेली तर तिला तिथे काहीतरी नक्कीच क्ल्यू असा सापडणार आहे. आता दुसरीकडे इकडे काय होतं, साक्षी सचिनची वाट पाहत असते. सचिनला ती दिसल्या ती सचिनला रस्त्याने जाताना दिसते आणि तो म्हणतो मला साक्षीला भेटायचं आहे, पण आता मी अर्जुनला कसं मागं पाठवू. आणि मग तो मुद्दाम म्हणतो, अर्जुन मला ना इथेच तू थांबव, इथून मी निघून जाईल एकटा आणि तुलाही मीटिंगला जायला उशीर होत असेल ना तर तू पुढे जा. असं म्हणून तो सचिन तिथे उतरून घेतो आणि अर्जुन तसाच पुढे निघून जातो. अर्जुनला मीटिंगचा फोन आलेला असतो, त्यामुळे तो जास्त काही बोलत नाही आणि पुढे जातो. नंतर पुढे गेल्यानंतर परत मीटिंगचा फोन अर्जुनला येतो आणि असं ठरतं की मीटिंग आता रद्द झालेली आहे. मग इथे लगेच अर्जुन विचार करतो की बाबा मीटिंग तर रद्द झाली आहे, मग मी सचिनला एअरपोर्टपर्यंत सोडायला जातो. तर इथं आता सचिन साक्षीला भेटलेला असतो, दोघंही मिळून गप्पा मारत असतात आणि अर्जुननेही आता पाठीमागे गाडी फिरवली असते जेणेकरून तो सचिनला एअरपोर्टला सोडू शकेल.
तर ते अर्जुन आणि साक्षी दोघंही गप्पा मारत असतात आणि सचिन तिच्याशी फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता सचिन भेटल्यामुळे साक्षीही खूप खुश झालेली असते. मग ते गाडीत बसून मस्त गप्पा मारत असतात. पण अचानक इकडे आता अर्जुनची मीटिंग कॅन्सल झाल्यामुळे तो पुन्हा सचिनला घेण्यासाठी यू टर्न घेऊन माघारी येतो. तेव्हा सचिन अर्जुनला बघून खूप घाबरतो. अर्जुनने जर आपल्याला वेगळ्या मुलीसोबत पाहिलं तर आपलं काही खरं नाही, म्हणून तो पायाला काही तरी टोचल्याचं नाटक करतो आणि गाडीच्या खाली वाकतो. तेवढ्यात त्याच वेळेत अर्जुनची गाडी तशीच पुढे निघून जाते. अर्जुन सचिनला शोधतो, पण त्याला काही करा तो सचिन तिथे सापडत नाही आणि अर्जुन तसाच अजून पुढे निघून जातो. तर इकडे दुसरीकडे ना आता प्रिया खूप घाबरलेली असते. ती मुद्दाम बाहेर जाऊन मैनावतीला तिची दुसरी मुलगी टीना म्हणून खोटा फोन करते. आवाज बदलून प्रिया मैनावतीला सांगते की आपल्या घरात चोर घुसले आहेत, घराचा दरवाजा उघडा आहे. हे ऐकून आता मैनावती खूप घाबरते, पण तिच्याकडे घरी जाण्यासाठी पैसे नसतात. त्यामुळे ती आता काय करावं असा प्रश्न विचारात पडलेली असते. तर आता इकडे सायलीने अर्जुनला बोलवून घेतलं असतं की आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आपलं सत्य शोधण्यासाठी काहीतरी पुरावा मिळेल. तर अर्जुनही आता तिकडून निघलेला असतो. तर आता इथे तन्वी आहे ना, ती मैनावतीला ब्लॅकमेल करते, म्हणते तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो मी सॉल्व करते, चला तुम्हाला कुठे जायचं आहे का? तर मैनावती म्हणते हो, मला माझ्या ना घरी सोड म्हणून. आणि मैनावती आता प्रियाबरोबर तिच्या घरी जायला निघते. आता मैनावतीला घरी गेल्यावर कळन की की साक्षी तिच्या घरात घुसून तिच्या घराची झडती घेत आहे. हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ लाईक करावं लागेल. Thank you.